दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रियेची यंत्रणा सज्ज असून जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून मतदाराचा आपला हक्क बजवावा, असे आवाहन चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी केले आहे. चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात एक हजार नऊशे साठ मतदान केंद्रे असून दहापेक्षा जास्त मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी तसेच जास्त घनता असलेल्या ठिकाणी म्हणजे एकूण एक हजार बारा मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही व वेब कास्टिंगची सुविधा पुरवण्यात आली आहे. सद्यस्थितीतील तीव्र उन्हाळा लक्षात घेता प्रत्येक मतदान केंद्रावर एक मेडिकल किट तसेच किमान आवश्यक सुविधांची म्हणजेच पिण्याचे पाणी, रॅम्प, शौचालय इत्यादी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मतदानाच्या ठिकाणी आरोग्य सेविका, आशा सेविकांची नेमणूक करण्यात येत आहे. मतदारांना मतदार यादीतील नोंदीबाबतच्या तपशिलाच्या मतदार स्लिप वाटण्याचे काम पूर्ण झाले आहे. निवडणुकी कामी दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे द्वितीय प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले आहे. अंध दिव्यांग मतदारांना सर्व मतदान केंद्रावर रॅम्प, व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली असून सक्षम प्रणालीद्वारे विनंती करण्यात आलेल्या दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रावर ने आण करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना रांगेत उभे न राहता मतदान करता येणार आहे. तसेच अंध दिव्यांग मतदारांना ब्रेल लिपीतील मतपत्रिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व मतदारांच्या सोयींसाठी मतदान केंद्र तळमजल्यावर घेण्यात आले आहे.
मतदान यंत्रणा आमची निवडणुकीचा वीस मे दोन हजार चोवीसचा जो दिनांक आहे तो जवळ आल्यामुळे पूर्ण सज्ज झालेली आहे. आमचे एकूण मतदान केंद्र एकोणीसशे पंचावन्न होते. तथापि तेवीस एप्रिलपर्यंत ज्यांचे अर्ज आले त्यांचे अर्जांचे प्रोसेसिंग झाल्यानंतर जिथे एक आवश्यक लिमिटपेक्षा जास्त मतदार आहेत त्या मतदार याद्यांमध्ये दोन मतदान केंद्र म्हणजे सहाय्यकारी मतदान केंद्र असे पाच तयार झाले. एकूण आमचे मतदान केंद्र एकोणीसशे साठ आता आहेत. या सर्व मतदान कर केंद्रांकरिता आवश्यक कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. निवडणूक प्रक्रिया आणि मतदान यंत्र हाताळणी, सीलिंग ह्या सर्वांचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. सर्व मतदान यंत्र जे आवश्यक आहे ते देखील आपण सील केलेले आहेत. उमेदवारांशी वेळोवेळी आपण संवाद साधतो साधतोय की कोणत्या मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा भंग होऊ नये किंवा कोणाला काय अडचणी असेल तर त्यांच्याकडून त्यांच्या अडचणी पण जाण जाणून घेण्यात येत आहेत. मतदार यादी आपली अंतिम झालेली आहे. मतदार यादीमध्ये एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार दो वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकतीस मतदारांचा आता समावेश आहे. जानेवारीमध्ये प्रसिद्ध झालेल्या यादीपेक्षा आता हे त्र्याऐंशी हजार मतदारांची वाढ झालेली आहे.
सर्व मतदान केंद्रावर मतदार नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आता आम्ही जे प्रयत्न करतो ते असे की मतदारांना मतदानाकरिता चांगल्या पद्धतीने सोयी उपलब्ध व्हाव्यात. माननीय आयोगाच्या निर्देशानुसार ज्या किमान मूलभूत सुविधा तिकडे उपलब्ध असायला पाहिजे त्या तिकडे उपलब्ध आहेत की नाही याची खातरजमा आमचे सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शंभर टक्के मतदान केंद्रांना भेटी देऊन करत आहेत. मी देखील माझ्या स्तरावर वीस टक्के मतदान केंद्रांना भेटी दिलेल्या आहेत आणि जिथे कुठे सुविधांची कमतरता असेल तिथे आपण तात्पुरत्या स्वरूपात का होईना एकोणीस आणि वीससाठी सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. हीट वेव्हचा विचार करता आपण प्रत्येक मतदान पथकाच्या साहित्यामध्ये मेडिकल किट उपलब्ध करून देत आहोत आणि तेच साहित्यामध्ये आपण ओ आर एस सोल्युशन इत्यादी वस्तू उपलब्ध ठेवणार आहोत, जेणेकरून जर मतदान पथकातील कर्मचाऱ्याला गरज भासल्यास किंवा वोटरपैकी पण कुणाला अशी गरज भासल्यास त्याचा उपयोग करता येईल. आपण संपर्क आराखडा तपासून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये जवळचे हेल्थ सेंटर जे आहे, public health centre, sub divisional health centre किंवा सरकारी वैद्यकीय व्यवस्था, त्याचा टेलिफोन नंबर मॅप करण्यात आलेला आहे. आवश्यकता पडल्यास ते देखील तातडीने उपलब्ध होणार ह्याची खात्री आम्ही करत आहोत. सर्व झोनल अधिकाऱ्यांच्या मार्फत आपण म मतदानादरम्यान किंवा मॉकपोलच्या दरम्यान काही यंत्रामध्ये बिघाड आला तर यंत्र रिप्लेस करण्यासाठी आवश्यकता प्रमाणात आपण जादा यंत्र तयार केलेले आहेत आणि ते सेक्टर ऑफिसरकडे उपलब्ध राहतील. पोलिसांचा देखील आपल्याला ह्याच्यामध्ये मोठा वाटा आहे, सहकार्य आहे आणि पोलिसांच्या मदतीने आपला डिप्लॉयमेंट प्लॅन तयार झालेला आहे आणि मतदानाच्या दिवशी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. मतदारांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की ओळख पटवणे आवश्यक आहे आणि ओळख पटवण्यासाठी एपिक कार्ड किंवा मग पर्यायी बारा फोटो असलेले पुरावे जे आयोगाने निर्देशित केले आहेत त्यापैकी किमान एक तरी घेऊनच मतदान केंद्रामध्ये ओळख पटवण्यासाठी जावे आणि त्या तदनंतर मतदान करता येईल. त्याशिवाय मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये मोबाईल बिलकुल परमिटेड नाही. फक्त आमचे मतदान कर्मचारी रिपोर्टिंग पर्पजसाठी आणि जे अधिकारी मतदानाचे अधिसंबंधी अधिकारी येतील त्यांनाच अलाउड आहे. पोलिंग एजंटला, उमेदवाराला, मतदारांना कुणाही केंद्राला केंद्राच्या आत मोबाईल फोन अलाउड नसणार आहे. त्यामुळे कोणीही मोबाईल केंद्राच्या जवळ आणू नये, आणल्यास बाहेरच त्याची ठेवण्याची व्यवस्था स्वतःच्या जबाबदारीवर करावी, पण केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाणे अलाउड नाही.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.